नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी तीन मधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला लोकप्रिय अभिनेता विशाल निकम प्रेक्षकांचा आवडता आहे. त्याने बिग बॉस मराठी तीनची ट्रॉफी स्वतःच्या नावावर केली. तो एक अभिनेता असण्यासोबतच मॉडेल आणि फिटनेस ट्रेनर देखील आहे. सांगलीतल्या या हिरोने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. विशाल कायमच त्याच्या वैयक्तिक आयुष्यासाठी चाहत्यांमध्ये चर्चेत राहिलेला. त्याने अनेकदा आयुष्यात एक सौंदर्य असल्याचं सांगितलं. त्याने तिच्यासोबतचे अनेक फोटो आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावर शेअर केले. मात्र त्याच्या सौंदर्याचा चेहरा कुणालाही दाखवला नव्हता. अखेर त्याने त्याच्या गर्लफ्रेंडचा चेहरा प्रेक्षकांना दाखवला आहे. आता अखेर सौंदर्याचा चेहरा समोर आलाय. ती दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री अक्षया हिंदळकर आहे. प्रेक्षकांनी आधीच ती अक्षया असल्याचं ओळखलं होतं. मात्र आता विशालच्या पोस्टने त्यावर शिक्कामोर्तब झालंय. त्यांनी एक सुंदर रील शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिलीये. सोबतच पोस्टमध्ये अर्धांगिनी असा उल्लेख केल्याने विशाल आणि अक्षया लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता विशाल निकम आणि अक्षया हिंदळकर यांच्या लग्नासाठी त्यांचे चाहते प्रचंड उत्सुकतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.